Hello, good morning. यावेळी टाईम सांगेन तर सकाळचे आठ वाजलेले आहेत. आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे नऊ जानेवारी आणि आज आम्हाला जायचं आहे गावाकडे लक्ष्मीचं नैवेद्य घेऊन. त्यासाठी इकडे मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आज थोडंसं लवकर उठले, सगळी कामं माझी वेळेत आवरलेली आहेत आणि इकडं सपक वरण बनलेलं आहे. म्हणजे आज स्वयंपाकामध्ये सपक वरण, फळं, तेलची हे सगळं बनत आहे. आणि पेढे हे आणून ठेवलेले होते, खाऊन उरलेले पेढे फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. आणि अगोदर मी इकडं कणिक मळून ठेवत आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलं आज तेलची पण बनणार, सपक फळं, वरण, आंबील हे सगळं म्हणजे थंडी म्हणून नैवेद्य दाखवलं जातं पूस महिन्यामध्ये आणि आखाड महिन्यामध्ये. आणि इकडं कणिक मळून झालेली आहे, सपक वरणही बनलेलं आहे. किचन एक वेळा मी पुसून घेतलं आणि आता फळाची तयारी मी करत आहे. त्यासाठी मोठ्या आकाराची कढई घेतली, त्यामध्ये खूप सारं पाणी ओतलं आणि हे पाणी झाकून गॅसवरती ठेवलं, म्हणजे थोडंसं लवकर उकळी येईल तोपर्यंत मी इकडं ज्वारीचं पीठ मळून घेते. तर ज्वारीचं पीठ घेतलेले, थोडंसं मीठ टाकलं आणि थोडं थोडंसं पाणी टाकून छान थिक असं मळून घेतलेलं आहे. म्हणजे व्यवस्थित आपल्याला फळं बनवता येतील. आपली चॉईस आहे, आपण गव्हाच्या पिठाचीही बनवू शकतो, ज्वारीच्या पिठाचीही बनवू शकतो. पण मी प्रत्येक वेळी ज्वारीच्या पिठाचीच फळं बनवते, कारण बाबा म्हणतात की ज्वारीच्या पिठाचे फळं आणि सपक वरण हे बनवायचं, म्हणून मी ज्वारीच्या पिठाचेच बनवत आहे. तर पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत मी इकडं फळं बनवून घेत आहे. म्हणजे छोटी छोटी अशी फळं बनत आहेत अशा प्रकारे. तोपर्यंत इकडे बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर जितकी फळं बनलेली तितकी मी टाकली, सगळी एकत्रच बनवून टाकायची नाही, व्यवस्थित ते शिजले जात नाहीत, एकमेकांना चिटकतात, करपतात असं होतं, म्हणून थोडे थोडे करून टाकत आहे मी इकडं. तर थोडेफार फळं करून मी टाकलेले ते शिजत आहेत तोपर्यंत मी बाकीची बनवून घेते. आणि जे अगोदर फळं शिजलेले ते काढून घ्यायचे आणि मगच दुसरे त्यामध्ये टाकायचे आहे. असेच थोडे थोडे करून मी सगळे फळं बनवून घेते. सपक वरण बनलेले, भात बनलेला आहे, आंबील पण बनवलं. आता फक्त फळं आणि तेलच्या मला बनवायचे आहेत आणि बाकीचं सगळं आवरून घ्यायचं आहे. खूप लेट झाला, म्हणजे मला नऊ वाजेपर्यंत सगळं करायचं आहे. म्हणजे स्वयंपाक ही, देवपूजा आहे आणि जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी टिफिन, हे सगळं मला बनवायचं आहे. तर नऊ वाजेपर्यंत करणं म्हणजे थोडीशी धावपळ माझी झाली जिथं, तरी पण वेळेत करणं गरजेचं आहे, कारण आता गावाकडे जायचं आहे आणि जाऊन परत आम्हाला यायचं आहे. तर घरातून थोडंसं लवकर निघालो तरच आम्ही परत पण लवकर येणार आहोत, म्हणून मी इकडं घाईघाई करत आहे. तर सगळी फळं बनवून झाली आणि देवपूजा मी करून घेतलेली आहे. तर हीच आहे आजची देवपूजा. आता चपात्या बनवून घेते अगोदर मी, म्हणजे कणिक मी अगोदरच मळून ठेवलेलं आहे, तर आणखीन थोडंसं मी सॉफ्ट करून घेतलं आणि अर्धं कणिक मी ठेवलेले आहे, अर्ध्याच्या मी चपात्या बनवत आहे आणि जे कणिक ठेवले त्याच्यात तेलच्या बनणार आहेत. आणि हो, पूर्णपणे तेलच्या बनवणं काय आता होणार नाही, फक्त नैवेद्यासाठी जितकं लागतं तितकं मी बनवून घेते आणि बाकीचं मी आल्यानंतर करणार आहे, कारण आज खूप लेट झाला. कारण तुम्ही बघितलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये या गोंधळामध्ये गोंधळ गॅस पण संपलेला होता, तर दुसरं सिलेंडर आणून लावणं हे सगळं म्हणजे खूप पंचायत झाली सकाळपासून. ते काम हे काम एक एक कामं वाढतच आहेत. जसं मी प्रयत्न करत आहे की लवकर लवकर करायचं, पण ते लवकर लवकर करण्याच्या नादात काहीतरी कामं वाढत होती. कधी कधी असं होतं ना. तर इकडे मी लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि चपाती लाटून घेतली. तव्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि चपाती टाकून मी आलट पलट करत सेकून घेतलेली, थोडं थोडंसं तेल लावून. बघू शकता एकदम मस्त अशी चपाती फुललेली आहे. म्हणजे आज मी लोखंडी तव्यावरती चपात्या बनवल्या, नाहीतर मी पॅनही ठेवत असते, म्हणजे पॅनवरही चपाती बनते, पण लोखंडी तवा गरम व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो <laughs> म्हणून मी पॅनवरती बनवत असते. पण आज लोखंडी तव्यावरतीच मस्त अशा चपात्या बनलेल्या आहेत. तर चपात्या बनवून झाल्या, जास्त नाही बनवल्या, फक्त चार पाच बनवलेल्या आहेत. आता बाकीच्या तेलच्या बनवणार आहे मी. जसं मी म्हणले तर स्टफिंग मी खूप जास्त बनवली, पण इतक्या तेलच्या बनवणार नाही, आल्यानंतर बनवणार आहे, कारण खूप लेट झालेले. दिनेशच्या पप्पाचा दोन वेळा फोन आला की तुझं आवरले की नाही, तू लेटच करणार, मला माहितीच होतं त्यांचं सुरू आहे तिकडं. पण घरामध्ये छोटी छोटी कामं किती असतात हे पुरुषांना समजत नाहीत आणि त्यामध्ये आज वाढीव कामही खूप जास्त झालेली होती, त्यामध्ये थोडासा लेट झाला. तर असो, पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आता मी तेलच्या बनवून घेतल्या, म्हणजे अगोदर इकडं छोट्या छोट्या चिपट्या बनवून घेतल्या, आता लाटून घेऊया. तेलची जाड असते, कणिक थोडंसं घेतलं, यामध्ये स्टफिंग जास्त भरलेली आहे आणि जाड जाड असं लाटून घेतलेलं आहे. तेलची जाडच असते. तर इकडं कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेल छान गरम झालेलं आहे. तर यामध्ये तेलची टाकून आलट पलट करत मी तेलची छान तळून घेत आहे. तर अशाच प्रकारे सगळ्या तेलच्या मी तळून घेते, म्हणजे फक्त नैवेद्यासाठी या तेलच्या बनलेल्या आहेत. बाकीचं उचलून मी सगळं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आल्यानंतर निवांत करणार आहे, कारण आता खूप गोंधळ आहे, लेट पण होत आहे मला. <laughs> त्यामुळे म्हणलं जितकं आता नैवेद्याला पाहिजे तितकंच बनवूया. तसं तर आम्ही कोणीही जेवण केलेलं नाही, फक्त जे कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी मी टिफिन दिलेला आहे. बाकीचं आता आम्ही कोणीही जेवण केलेलं नाही. देवीला नैवेद्य दाखवल्यानंतरच आम्ही जेवण करतो. आणि तसं तर आम्ही गावाकडे जात आहोत, तर तिथंच आमचं जेवण खाणं होतं. आता घरी जेवण करण्यासाठी कोणी नाही आहे, त्यामुळे मी जास्त काही बनवलेलं नाही आहे. तर इकडं तेलच्या बनवून झाल्या, म्हणजे तळून घेतलेल्या आहेत आणि आता सगळं आवरून घेते. पूजेला काय काय पाहिजे ते सगळं मी इकडं काढून ठेवलेलं आहे. ओटीची सामग्री, ब्लाऊज पीस, परत ओटीचं गहू किंवा तांदूळ आपण घेऊ शकतो, परत खारी, खोबरं, सुपारी हे सगळं दिनेशच्या पप्पांना सांगितलेलं आहे की येते वेळेस ते पण घेऊन या. आणि इकडं आता बाटलीमध्ये तेल घेतलेलं आहे, आंबील घेतलेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे. सगळं मी इकडे दोन तीन बाटल्याच घेतलेल्या आहेत, सगळं हे भरून, म्हणजे न्यायला अवघड नको आणि सांडा लवंडाही होणार नाही. आणि बाकीचा नैवेद्य सगळा मी टिफिनमध्ये घेणार आहे आणि अगोदर देवाला पण नैवेद्य दाखवू. तिकडं तेल, आंबील आणि पाणी हे सगळं मी घेतलेलं आहे आता बाटलीमध्ये भरून आणि सगळं पिशवी रेडी करून ठेवते आणि मगच यांना फोन लावते, कारण आल्यानंतर इतकी घाई करतात की त्या घाईमध्ये मी काहीतरी वस्तू विसरून जाते. म्हणजे आता ओटीची सामग्री सगळं काढून ठेवलेलं आहे, नैवेद्य घ्यायचा आहे, सगळं व्यवस्थित पिशवीत ठेवून घ्यायचं आहे. तर इकडं ओटीला घेण्यासाठी मी काय काय घेतलेले, बांगड्या घेतलेल्या हिरव्या, ब्लाऊज पीस, हळदी कुंकू, वस्त्रमाळ, वाती.
कापूर, नारळ आणि ओटीची सगळी सामग्री आणि खातीपानं हे सगळं दिनेश पप्पा येतेवेळेस घेऊन येतील. घरातल्या सगळ्या वस्तू मी इथं घेतलेल्या आहेत. आता हे जे वस्त्रमाळ आहे, वाती आहे, त्यामध्येच मी माचीस पण ठेवली. म्हणजे आता तिथं मंदिरामध्ये असो नसो म्हणून मी सगळंच घेतलेलं आहे. धूप घेतलेलं आहे, अगरबत्त्या घेतलेल्या आहेत. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी अगोदरच काढून ठेवले, कारण घाईघाईमध्ये आपण विसरतो म्हणून मी सगळं काढून ठेवलेलं होतं. तर आता अगोदर मी नैवेद्य घेते. तर टिफिनमध्ये भात, दही आणि फळं, सपक वरण, तेलची हे सगळं मी घेतलं आणि देवालाही अगोदर नैवेद्य दाखवते. गाईसाठी काढून ठेवते. तसं तर गाई तर दररोज येत नाही, ज्या दिवशी आली त्या दिवशी देत असते, कारण आता काही ऑप्शन नाही माझ्याकडे, गाईच्या नावाचं फक्त काढून ठेवत असते. तिकडं टिफिनमध्ये एकाच मी भात आणि फळं घेतलेत, कारण तीनच डब्याचं टिफिन आहे. त्या एकाच डब्यामध्ये फळं आणि भात ठेवलेलं आहे, थोडंसं दही लावलेलं आहे आणि एका डब्यात वरण आणि एका डब्यात तेलची. हे सगळं अशा प्रकारे मी नैवेद्य भरून घेतलेला आहे. म्हणजे लांबवर जायचं आहे ना, त्या अशा प्रकारे पॅकिंग करून घेते, म्हणजे सांडालवंडा होत नाही. नाहीतर इथंच आपल्याला मंदिरात जायचं आहे तर आपण ताटलीमध्ये छान नैवेद्य सजवून <laughs> घेऊन जातो, पण आता दूरवर जायचं आहे त्यामुळे मी अशा प्रकारे सगळं छान पॅक केलेलं आहे, म्हणजे काहीच सांडू नये. टिफिन भरलं देवासाठी, इकडे नैवेद्य काढून घेतलेले प्लेटामध्ये, जेही म्हणलं सगळं नैवेद्याला लावलं. तूप लावलेलं आहे, तूप लावायचं विसरलेलं होतं, परत मी टिफिन खोललं, तूप लावलेलं आहे. अगोदर मी देवाला नैवेद्य दाखवते, तोपर्यंत दिनेश पप्पा येतील आणि खूप घाई करत असतात, तुझं आवरली की नाही त्यांचं सुरू असतं, म्हणून म्हटलं अगोदर सगळं आवरून ठेवूया, मगच त्यांना फोन लावूया. आल्यानंतर घाईघाई अशी करतात की मला हातातली कामही पडतात माझी, असं होतं. तिकडे देवाला नैवेद्य दाखवलं, पाणी फिरवून घेतलं, देवाचे दर्शन करून घेतले. तर झालेलं आहे आता हे सगळं आवरून सगळं पिशवीत भरून ठेवते मी अगोदर. टिफिन वगैरे काय कवरमध्ये भरलं, म्हणजे जे हे सांडालवंडा झाला तर पिशवीत काही सांडू नये, त्यामुळे टिफिनला अगोदर मी कवर घातलेले, कारण सगळे टिफिन लूज आहेत, सगळ्याची टोपणं लूज आहेत आणि थोडासा सांडालवंडा होतोच. सगळंच पिशवीमध्ये भरलेलं आहे. इकडं तेल, आंबील, पाणी, ओटीची सामग्री सगळे एकच पिशवी केलेली आहे. आता जी ही सामानी घेऊन येतील ना ते तसंच कारमध्येच राहील, ते काय आता घेणार नाही, त्याच्यासाठी वेगळी पिशवी. आणि जाता जाता फुलाचे हार पण घ्यायचे आहेत, म्हणजे आता तिथं कुठं हार असो नसो म्हणून म्हणलं इथूनच फुलाचे हार घ्या. जी ही पूजेची सामग्री आहे, फळं वगैरे सगळं इथंच घ्या. आणि अगोदर आम्ही काकांच्या घरी जातो तर तिकडेही नेण्यासाठी फळं इथूनच घ्या, म्हणजे कुठेही थांबायला नको, कारण आता घरातनं लेट निघालो आणि इथं थांब तिथं थांब खरेदारी करण्यामध्ये खूप लेट होतो, म्हणून म्हणलं जे घ्यायचं इथंच घ्या. तर आता घरातनं थोडंसं लवकर निघालो तर आता इथं थोडीफार खरीदारी परत जाणं लेट होणारच आहे. टाईम बघू शकता तुम्ही, सकाळचे दहा वाजलेले आहेत, आता दहा साडेदहा इथंच वाजलेले आहेत. तर सगळं आवरलेलं आहे माझं, सगळं मी आवरून बाहेर आणून ठेवले, पिशव्या बॅग सगळंच. आता यांचं पण आवरलेलं आहे. तर चला आता जायला निघूया. दारं सगळी मी बंद करते. यांना म्हणलं चहा बनवून देते, म्हणजे काहीच खाल्लेले नाहीत, नाश्ता पण नका म्हणत होते, म्हणजे देवीला नैवेद्य दाखवल्यानंतरच काहीतरी खाईन असं म्हणणं आहे यांचं. ठीक आहे म्हणलं चहा तरी बनवून देते, पण लेट झालेलं आहे तर चहा पाणी काही नको, सगळं आवरून घे, चल जाऊया. आणि शेरू आलेले, तुम्ही विचारतही होता ताई शेरू आजकाल कुठं राहतो, तर कुठं राहतो काय माहिती, काहीच माहिती राहत नाही. पण आजकाल शेरू घरी अजिबात येत नाही, कधीतरी येतो, जसं पाहुणा येतो ना कधीतरी तसं शेरू येत आहे, कधीतरी तोंड दाखवतो महिन्यातनं एक वेळा. तर आज आलेला आहे, तर चपाती टाकली त्याला, पण खायची नव्हती ती चपाती, तसंच पुढे ठेवून घेऊन बसलेलं आहे. गरमागरम चपाती टाकली तरी पण खायचं नव्हतं त्याला.
असं चाललेलं आहे शेरूचं. एकतर घरी पण येत नाही आणि आलं तेव्हा काही टाकलं तर ते खात पण नाही. असे नखरे चालू आहेत शेरूचे. तर असं सगळं आवरलेलं अगोदर मी दारं बंद करून घेते आणि आता जायला निघूया. इथंच खूप लेट झाला, बघू शकता तुम्ही टाईम पावणे अकरा वाजलेले तिथंच. तर कितीही लवकर आवरायचं म्हणजे तसं तरी नऊ वाजता सगळं आवरायचं होतं, पण नऊ काय आता अकराच वाजत आहेत घरातनं निघण्यासाठी. थोडासा लेट होतोच, घरची कामं छोटी छोटी दिसून येत नाही, सगळे आवरण्यामध्ये लेट होतोच आम्हाला. आणि हो, आज वातावरण खूप छान झालेली बघू शकता, छान असं ऊन आहे आणि सकाळी अशीच थंडी पण होती. थंडीमुळे आपली कामं लवकर आवरत नाहीत. तर चला आता फायनली सगळं आवरलेलं आहे, दारं बंद केले, लॉक लावलं आणि आता आम्ही जायला निघालेलो. आणि शेरू इथं मस्त बसलेला आहे. शेरूला मुळे इथंच बस निवांत, पण नाही मागं मागं यायचं असतं. कुठेतरी बाहेर गेलो ना आमच्या संग संग येतो. तसं तर दिवसभर घरी राहत नाही, पण आम्ही कुठेतरी जायला निघालो किंवा आमच्या मागं मागं येणार शेरू, अशाची नखरी सुरू असतात. तर आता घरातनं आम्ही आलेलो बस स्टॉपला आणि इथं फुलाचं हार वगैरे सगळं घेतलेले त्यांनी, म्हणजे इथं खरेदारी झाली, कुठेही आता थांबायला नको. फळं घेतलेले आहेत, फुलाचे हारं घेतलेले आहेत आणि जी ही पूजेची सामग्री सांगितलेली होती सगळी घेतलेली आहे. तर इथं कारमध्ये लावण्यासाठी गजरा घेतलेले आहे, ते पण लावत आहेत. साईबाबांची मूर्ती आहे, पूजन केलेले आहे सकाळी, फक्त फुलं वाहत आहेत, म्हणजे आत्ता फुलं आणलेली आहेत आणि छान ताजी ताजी फुलं आहेत. आणि यामध्ये खूप सारी गुलाबाची फुलं आणलेली आहेत, म्हणजे लक्ष्मी मातेला लाल फुल, गुलाबाचं फुल अतिप्रिय आहे, तर खूप जास्त आणले आहेत. आणि त्यामधले एक फुल <laughs> मी घेतलेलं आहे लावण्यासाठी, म्हणत आहेत एक फुल लावून घे, म्हणजे आता देवीच्या दर्शनाला जात आहोत, छान असा गजरा वगैरे लावून जायचं. गजरा काय घेतला नाही, फक्त फुलं घेतलीत गुलाबाची, तेच लावलं. तर चला आता जायला निघालेलो आहोत आणि छान वाटत आहे, म्हणजे वातावरणाचा एन्जॉय घेत आम्ही जात आहोत. जसं दररोज आपण घरी घरी घरची कामं घरातच राहतो ना, तर कधीतरी बाहेर पण निघालं पाहिजे, छान वाटतं. <laughs> आणि वातावरण इतकं छान झालेलं आहे ना, असं वाटतं की असंच फिरत राहायचं, आता गाव येऊच नाही, इतकं छान वाटत होतं मला. तर फायनली आम्ही वरवटीमध्ये येऊन पोहोचलो आणि किरण ही आजच नैवेद्य करणार होते, म्हणजे त्यांचा फोन आलेला होता की नैवेद्य बनवून ठेवलेले आहे आणि सगळे एकत्र जाऊया मंदिराकडे. तर ठीक आहे म्हणलं, अगोदर आम्ही घरी गेलो आणि घरातनं आम्ही सगळे एकत्रच आलेलो आहोत. किरण, सारू आम्ही सगळेजण आलेलो आहोत नैवेद्य घेऊन आणि देवीच्या मंदिरात येऊन पोहोचलो. म्हणजे शेतामध्ये देवीचं मंदिर आहे. अगोदर पूर्ण मंदिराची साफसफाई केली, पाण्यानं सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि तुपाचा दिवा मी अगोदर प्रज्वलित केलेला आहे. आणि आता देवीची पूजा करून घेऊया. शेंदुराची देवी आहे, शेंदूर घेतलेले, त्यामध्ये तेल टाकलं आणि लक्ष्मी मातेला शेंदूर लावून घेते अगोदर मी. नंतर हळदी कुंकू चंदन वाहून पूजन करून घेते. फुलमाळा, वस्त्रमाळा हे सगळं आणलेलं आहे. सारून दांडा पण बनवलेला आहे. छान असं देवीला सजवायचं आहे. तर अगोदर मी शेंदूर लावलेला आहे पूर्णपणे आणि इकडं सारू मला सगळं काढून देत आहे. आणि किरण आणि दिनेश पप्पा त्यांचं वेगळंच काहीतरी चालू आहे. झाडावरती चढलेले आहेत आणि फुलं तोडत आहेत झाडाची. म्हणजे एक वेळा बाबा म्हणत होते की या फुलांची भाजी बनवली जाते, तर ते झाडावरती चढून ते फुलं तोडत आहे. त्या दोघांचं वेगळंच चालू आहे तिकडं आणि आम्ही दोघीजण पूजन करत आहोत. मी पूजा करत आहे, सारू मला सगळं काढून देत आहे एक एक पूजेची सामग्री, कारण मंदिराचं दार एकदम छोटं आहे त्यामुळे ना तिकडच्या वस्तू व्यवस्थित मला घेता येत नव्हत्या, तर सगळं सारू मला हातात देत आहे. शेंदूर लावले, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलाचा दांडा देवीच्या डोक्यावरती वाहिला आणि फुलमाळा वस्त्रमाळा हे सगळं वाहिलेलं आहे. आणि आंबील आणि पाणी हे ठेवलेलं आहे, म्हणजे छोटे लोटके आहे तिथं, त्या लोटक्यामध्ये आंबील आणि पाणी भरून पूजा करून ठेवलं साईडला. आणि ब्लाऊज पीस आणि साडी हे सगळं आणलेलं आहे. तर ब्लाऊज पीसासमोर अंतरल्या, साडी मी नेसवलेली आहे, म्हणजे पातळ नेसवलेलं आहे देवीला. आणि आता ओटी भरून घेऊया. तर अशा प्रकारे मी देवीची पूजा करत आहे. तर पूजेची सगळी सामग्री समोर ठेवली. मी तांदूळ घेऊन आले, सारिकानं गहू घेऊन आलेले आहे. तर इकडं तांदळाची आणि गव्हाची ओटी भरलेली आहे, केळी ठेवलेली आहे आणि सगळी पूजेची सामग्री खारी खोबरं हळदीचं खोम सुपारी हे सगळं समोर ठेवलं आणि नैवेद्य ठेवलेले आहे. हाती पानं ठेवले, समोर नैवेद्य ठेवलं आणि यावरती दिवे ठेवलेले आहे. म्हणजे हे दिवे सारून करून आणले, तर सगळे तुपाचे दिवे ठेवलेले आहेत. आता आरती करते वेळेस असे दिवे मी प्रज्वलित करणार आहे, कारण हवा खूप जास्त आहे, जास्त वेळ दिवे <laughs> राहणार नाहीत, म्हणून मी फक्त एक तुपाचा दिवा प्रज्वलित केलेला आहे. धूप लावलेली आहे, अगरबत्त्या लावलेल्या आहेत. तर देवीची पूजा करून घेतली, ओटी भरली, आता आरती करून घेऊया. तर दिनेश पप्पांना तेच म्हणत आहे, आता खाली या, आरती करून घेऊ. तर झाडावरती चढलेले आहेत आणि किरण फुलं वेचत आहेत सगळे. ह्या फुलाची भाजी बनवली जाते, खूप छान बनते आणि आपल्या शरीराला खूप छान असते. म्हणजे कधी कधी चव बघायची नसते, आपल्या शरीराला कुठली वस्तू चांगली आहे ते पण बघायचं असतं. तर इकडे सगळे फुलं वेचून घेत आहे, छान मोठी मोठी फुलं आहेत. आणि आता याचं नाव काय आहे काय नाही मला माहिती नाही, पण बाबाला माहिती आहे की या फुलांचं नाव काय आहे, या झाडाचं नाव काय आहे, सगळ्या वस्तू बाबांना माहिती असतात. तर हे खाली येत होते आणि परत तिकडं कुठेतरी फुलं दिसले आणि परत वरती चढलेले आहेत. आता सगळी फुलं तोडून झालेली आहेत, आता खाली आले आहेत फायनली. तर आता आरती करून घेऊ देवीची. तर एकमेकांना कुंकू लावून घेत आहेत, आम्ही लावून घेतलं आणि देवीची आरती करून घेऊ. बघू शकता वातावरण खूप छान वाटत आहे. दररोज घरी घरीच असतो ना, तर असं वातावरण छान वाटतं. कधीतरी बाहेर आलो ना खरंच खूप छान वाटतं. असं वाटतं की आता घरी जाऊन इथंच राहावं, इतकं छान वाटत होतं. तर इकडं आरती करत आहोत आम्ही. आरती करून घेतली सगळ्यांनी, नारळ ओवाळून घेतलं, देवीचे दर्शन करून घेतले. तर लक्ष्मी देवीची पूजा संपन्न झाली आणि मनाला पण खूप छान प्रसन्न वाटत आहे. म्हणजे खूप दिवस झालं मी म्हणत आहे की गावाकडे जायचे देवीला नैवेद्य घेऊन, पण <laughs> महिना संपत आला. म्हणजे या महिन्यातला हा लास्ट शुक्रवार आहे. तसं तर मी मंगळवारीच करायचा विचार केला होता, पण त्या दिवशी अंगारिका संकष्टी चतुर्थी होती म्हणून मी नैवेद्य केलं नव्हतं. तर फायनली आज मनातली इच्छा पूर्ण झाली आणि देवीला परिक्रमा आम्ही घालत आहोत. देवीचे दर्शन करून घेऊ आणि आणि थोड्या वेळात आम्ही घरी जायला निघणार आहोत. म्हणजे इथं माझी मावस बहीण पण राहते, तर तिच्याकडे मला जायचं आहे भेटण्यासाठी. आता अगोदर काकांच्या घरी जाणार आणि जेवण खाणं करणार, कारण आम्ही घरात नाही तसंच आलेलं आहे. देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर जेवण करावं म्हणून आता इकडं काकांच्या घरी अगोदर आम्ही जेवण करतो आणि नंतर मंजुळाला भेटायला जाणार आहोत. मंजुळा ही माझी मावस बहीण आहे, म्हणजे पत्रिका द्यायला द्यायला आलेली होती दोन चार दिवसाच्या खाली, पण मी शेअर केलेलं नाही. म्हणजे काही ताईंचे कमेंट असे पण होते, दररोज हिच्या घरी पाहुणे असतात, या कारणामुळेच मी शेअर केलेलं नव्हतं. तर आज आम्ही तिच्या घरी जाणार आहोत. तर इकडे सगळ्यांनी प्रसाद घेतला, प्रसाद खाऊन झालं आणि थोड्या वेळ आम्ही बसलेलो होतो. छान वाटत होतं, असं वाटत होतं की आता परत घरी जाऊ नये, इतकं छान वाटत होतं, म्हणून थोडा वेळ इथंच बसलो. आता आम्ही जायला निघालेलो आहोत. तर चला तर मग सगळेजण घरी जाऊया. तर घरी आलेलो होतो आम्ही. आल्यानंतर अगोदर आम्ही जेवण केलं आणि काकू इकडं गहू उन्हाला टाकलेले आहेत, तेच हात देत आहेत. म्हणजे ऊन छान आहे म्हणत आहेत.
टी व्ही बघत बसलात का जण?
मध्ये एक दोन नुशा झालेल्या आहेत, म्हणजे हो सगळ्या धान्यामध्ये नुशा किडे हे सगळे होत आहेत थंडीमुळे. तर उन्हाला टाकणं आणि चाळून वगैरे ठेवलं तर ठीक राहतं धान्य. आता आमच्या इथे तसंच झालेलं आहे, म्हणजे ज्वारीत नुशा झालेले, गव्हात झालेले, सगळं उन्हाला टाकायचं आहे. तर जेवण खाणं झालं आणि बहिणीच्या घरी गेलो. अगोदर बहिणीला भेटून वगैरे आता आम्ही परत गावी जायला निघालेलो आहोत. आता टाईम सांगेन तर इव्हनिंगचे पाच वाजलेले आहेत आणि पूर्ण घरात अंधार वाटत आहे. अगोदर लाईट ऑन करते तर थोडासा उजेड वाटत आहे आणि अवतार बघू शकता थोडासा असा झालेला आहे. तर दिनेश पप्पा घाईघाईनं घरी सोडून गेलेले आहेत गॅरेजला. पासून सुरू होतं की बंद आहे बंद आहे गॅरेज आज, कारण गॅरेजमध्ये कामाला मुलगा होता तो पण गेलेला आहे, कोणी पण नाही आहे तिथं, त्यामुळे ते घाईघाईने गेले, चहा पण पिले नाहीत. तर आता मी अगोदर फ्रेश होते, बघू शकता अवतार कसा झालेला आहे. अगोदर मी चेहरा धुवून घेते आणि मग चहा बनवते, चहा घेते. आणि हो सगळी कामं माझी झालेली आहेत. मी सकाळी सगळं करून गेले होते, भांडे वगैरे सगळं. आत्ता जे जे इथं पसारा ठेवलं आहे तेच झालं आहे थोडाफार, म्हणजे टिफिन वगैरे, दूध गरम करायला ठेवलं, प्रसाद, हे टिफिन नैवेद्य घेऊन गेले होते. आणि काही फुलं आलेली आहेत, म्हणजे तिथं लक्ष्मीदेवीच्या मंदिराच्या समोरच हे झाड आहे फुलाचं आणि या फुलाची भाजी बनवली जाते म्हणतात बाबा. अगोदर मी बनवलेली होती, म्हणजे चांगली असते असं म्हणतात. आणि हे प्रसाद हे सगळं आता काढून ठेवते आणि चहा बनवते अगोदर. पण चला अगोदर मी फ्रेश होऊन येते.